नमस्कार, विचारक्रांती दर्शनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पंडित श्रीराम शर्मा आचार्यजींच्या विचारांच्या प्रकाशात एका खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. तो म्हणजे एका आदर्श आणि सुखी कुटुंबाची आचारसंहिता नेमकी कशी असावी. चला तर हा विषय सविस्तरपणे समजून घेऊया.
आपल्या सगळ्यांनाच वाटतं नाही का की आपलं कुटुंब एक आदर्श कुटुंब असावं, जिथे वादविवाद नसावेत, फक्त सुख, शांती आणि प्रेम असावं. पण हे टिकवून ठेवण्यासाठी नेमकं काय करावं लागतं? हेच आहे ते रहस्य जे आपण आज उलगडणार आहोत.
तर आचार्यजींच्या मते या प्रश्नाचं उत्तर खूप सोपं आहे. ते म्हणतात की फक्त तीन मजबूत खांब आहेत ज्यावर एक आनंदी आणि सुसंवादी घर उभं राहतं. आज आपण याच तीन सूत्रांचा आढावा घेणार आहोत.
आपला पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा स्तंभ आहे कर्तव्याचं महत्त्व. कुटुंबातला सुसंवाद हा बाहेरून नाही, तर घरातल्या प्रत्येकाच्या आतून सुरू होतो, प्रत्येकाच्या स्वतःच्या जबाबदारीतून.
आणि इथे आचार्यजी एक खूप मूलभूत विचार मांडतात. ते सांगतात की कुटुंबात खरी शांतता तेव्हाच येते जेव्हा प्रत्येक सदस्य माझे अधिकार काय यावर लक्ष देण्याऐवजी माझं कर्तव्य काय आहे यावर लक्ष देतो. विचार करा, जेव्हा दृष्टिकोन हक्कांऐवजी कर्तव्यांवर येतो तेव्हा संघर्ष आपोआपच संपतो.
आता हे वाक्य बघा, किती सुंदर आहे. अधिकार मागण्यापेक्षा कर्तव्य पार पाडण्यात जास्त उत्साह असावा. हे एकच वाक्य खरं तर घरातल्या प्रत्येकासाठी एक मार्गदर्शक ठरू शकतं.
म्हणजे थोडक्यात काय, तर जेव्हा प्रत्येकजण आपली जबाबदारी आनंदाने पूर्ण करतो तेव्हा घरात तक्रारींना जागाच उरत नाही आणि मग सुख आणि शांती आपोआप नांदायला लागते.
बरं, हा झाला पहिला पाया कर्तव्याचा. आता ह्यावर आपण दुसरा स्तंभ उभा करूया आणि तो आहे सहयोगाची शक्ती. म्हणजे घरातल्या लोकांनी एकमेकांशी कसं वागायला हवं?
आचार्यजी कुटुंबाला फक्त रक्ताचं नातं मानत नाहीत, तर ते कुटुंबाला एक सहकारी संस्था असं म्हणतात. म्हणजे काय, तर एक अशी संस्था जी केवळ एकमेकांच्या मदतीने आणि चांगल्या इच्छेवरच चालते.
मग या संस्थेचा प्राण कशात आहे, तर या तीन गोष्टींमध्ये: एकमेकांना आधार देणं, एकमेकांना प्रेम देणं आणि घरात एकोपा निर्माण करणं. ह्याच गोष्टी कुटुंबाला खऱ्या अर्थाने जिवंत ठेवतात.
ही जी देवाणघेवाणीची प्रक्रिया आहे ना, हाच तर कुटुंबाचा खरा आत्मा आहे. जसं निसर्गात प्रत्येक गोष्ट एकमेकांना पूरक असते, तसाच सहकार्याचा हा प्रवाह घरात सतत वाहत राहिला पाहिजे. आणि आता आपण पोहोचलो आहोत आपल्या शेवटच्या आणि तिसऱ्या स्तंभाकडे. तो आहे संस्कारांचे सिंचन. हा स्तंभ कुटुंबाच्या नैतिक आणि आध्यात्मिक पोषणासाठी खूप महत्त्वाचा आहे.
यासाठी आचार्यजी एक खूप सोपी आणि सुंदर सवय सांगतात, ती म्हणजे ज्ञानगोष्ठी.
ज्ञानगोष्ठी म्हणजे कुटुंबातल्या सगळ्यांनी रोज थोडा वेळ एकत्र बसायचं आणि ज्ञान, अनुभव, कथा यावर गप्पा मारायच्या. या ज्ञानगोष्ठीचा उद्देश काय? तर प्रेमळपणे एकमेकांच्या चुका सुधारणं, योग्य दिशा दाखवणं, संवादातून चांगले संस्कार रुजवणं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नात्यांमधले बंध अधिक घट्ट करणं. लक्षात घ्या, हा काही उपदेश नाही, तर एक प्रेमळ संवाद आहे.
आणि हो, ही सत्र प्रेमाने आणि काळजीपूर्वक आयोजित करण्याची सगळ्यात मोठी जबाबदारी घरातल्या वडीलधाऱ्या माणसांची आहे, कारण त्यांचा अनुभवच पुढच्या पिढीसाठी दिशादर्शक ठरू शकतो.
तर हे तीनही स्तंभ जेव्हा एकत्र येतात, कर्तव्य, सहयोग आणि संस्कार, तेव्हा आपलं घर फक्त चार भिंतींची वास्तू राहत नाही, तर ती बनते एक संस्कारांची पाठशाळा. एक असं ठिकाण जिथे प्रत्येक जण रोज काहीतरी नवीन शिकतो आणि एक चांगला माणूस म्हणून घडतो. अशाच श्रेष्ठ विचारांसाठी आणि ऋषींच्या ज्ञानाशी जोडले जाण्यासाठी विचार क्रांती दर्शनच्या या ज्ञानप्रवाहात नक्की जोडलेले राहा. आता जाता जाता एक शेवटचा प्रश्न. ह्या तीन तत्वांपैकी असं कोणतं एक तत्व आहे जे आजपासूनच आपण आपल्या घरात लागू करण्याचा संकल्प करू शकतो? यावर नक्की विचार करा.